नमस्कार, आधार महाराष्ट्र न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण महाराष्ट्रभर नवनवीन उद्योजकांना भेटत असतो जे व्यवसायात चांगले स्थिर आहेत. महाराष्ट्रभर फिरत असताना आज मी मुंबई या ठिकाणी आलेलो आहे. पेशाने एक प्राध्यापक आहेत. प्राध्यापक असून सुद्धा त्यांचा एक छान गोटा आहे. आपण प्राध्यापक सरांची ओळख करून घ्या. सर नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. सागर सुरेश भोईर.
मित्रांनो, भोईर सर आहेत, पेशानं प्राध्यापक आहेत, पण शेळीपालनात इतकं छान त्यांचा प्रोजेक्ट आहे. महाराष्ट्रभर फिरत असताना प्रत्येक शेतकऱ्याला एक उणीव जाणवते, ती म्हणजे सर माझ्याकडे जमीन नाहीये. पण आज ज्यावेळेस मी सरांचा गोठा पाहिला मित्रांनो, तर गोठा जर पाहिला तर जमिनीपासून उंच आणि एका डोंगरावर गोठा आहे आणि डोंगरावर गोठा आहे, इतका छान प्रकारे गोठा आहे. आपण सरांना विचारूया, सर ही डोंगराची संकल्पना असेल किंवा शेळी पालनाची संकल्पना असेल, आपल्या मनात कशा प्रकारे आली?
सर, ही आपली एक फॅमिली जमीन होती जी पडीक होती, म्हणजे समजा आपण 6-7 वर्ष पहिला ही पडलेली होती.
ओके,
आणि आपण शिक्षक असून आपण एक विचार केला की आज शिक्षण जे आहे हे मला काही कालापुरतंच सपोर्ट करणार. ओके, एक एज असलं का त्यानंतर मी तेवढ्याच एनर्जीनी बोलू नाही शकणार, तेवढ्याच एनर्जीनी चालू नाही शकणार, बरोबर.
बरोबर आहे, बरोबर.
मग आपल्याकडे काहीतरी असं पाहिजे की ज्यात आपण खुश पण राहो आणि आपल्याला त्या गोष्टीचा आवड पण असो की जो बिझनेस आपण जरी आपला एज झालं तरी तो आपण सहज करू शकतो. मग अशी संकल्पना आपण केली, हे 7-8 वर्ष पहिला केली. जयवंत सरांची आपला कॉन्टॅक्ट झाला, त्यांच्याकडे आपण ट्रेनिंग घेतली आणि खूपशी आयडिया आली की कसं करतात. ही आपली जमीन होती इकडे पडलेली, म्हणजे पडीक होती, मग आपण त्याला डेव्हलप केलं आणि खूप छान प्रकारे आपल्याकडे आज 250 ते 300 बकऱ्यांची कॅपॅसिटी, एवढा मोठा आपण फार्म सेटअप केला.
अरे वा मित्रांनो, 250 शेळ्यांचा गोठा आहे. पण मुंबईसारख्या शहरात बरेचसे बिझनेस असताना पण शेळीपालनात का तुम्हाला करावं असं वाटलं बरं?
बरोबर सर, मला पहिल्यापासून लाईव्ह स्टॉकमध्ये इंटरेस्ट होता सर.
ओके,
ओके, असं होतं की काहीतरी लाईव्ह स्टॉकमध्ये करायचं आणि हा बिझनेस असा आहे की ज्याच्यात पॉलिटिक्स नाही इन्व्हॉल्व होत. ओके, आणि ह्याला मरण नाही आहे या बिझनेसला.
यस, बरोबर आहे. या बिझनेसला मरण.
ओके, कोरोना असो का काय असो, हा बिझनेस 12 महिने चालतो असं आहे.
मित्रांनो, मी शेळीपालनाच्या बऱ्याचशा गोट्यांना भेट दिली, पण या ठिकाणी आल्यानंतर ज्यावेळेस सरांचा गोठा पाहिला की यांच्याकडे वेगळीच पद्धत. शेळीपालन करत असताना बरेचसे शेळीपालक आहेत, पण यांच्याकडे कुठली पद्धत एक नवीन
पलाईची आहे, पलाईची सिस्टम आहे. काय आहे सर,
पलाई पद्धत तुम्ही कधी ऐकली आहे का नाही मला तर माहित नाही, पण मी यांच्याच गोट्यावर ऐकलेली आहे. नेमकी पलाई पद्धत असती काय तुम्हाला माहित आहे का? आपण जाणून घेऊया.
पलाई असते कसं असं सर, आपण आपले मुस्लिम बांधव जे आहेत, जे आपण कुर्बानी करतो, ओके, त्यांचं कसं असतं की ज्या गोष्टीवर तुम्ही प्रेम करता त्या गोष्टीची कुर्बानी केली का त्याला जास्त प्राधान्य किंवा ते मानलं जातं, असं असतं. मग आपल्याकडे काय करतात, हे जे बांधव आपले आहेत हे आपल्याकडे एक महिना एक वर्षासाठी ईदच्या एक वर्षा पहिलाच आपल्याकडे बकरे जे असतात ते पाळायला ठेवतात. म्हणजे आपण त्यांची तयारी करतो, त्यांचं वेट गेन करतो. हे आपल्याला महिन्याचं एक rent, lodging and boarding facility, जसं आज डॉगसाठी हे असतं, मांजरांसाठी लॉजिंग बोर्डिंग, तर ही फॅसिलिटी गोट्सची लॉजिंग बोर्डिंग आहे. आणि काय होतं की हे जे आपले बांधव आहेत, ते आपल्या आजूबाजूला राहतात आपल्या एरियाच्या, ते सॅटर्डे संडेला येऊन, शनिवार रविवार येऊन त्यांच्या बकऱ्यांबरोबर खेळतात, त्यांची फॅमिली येतात. खूप एक वेगळंच वातावरण निर्माण होतं. जसं माणूस कुत्रा आणि मांजर बरोबर खेळतात, हे इकडे होतं. कारण की आज बिल्डिंगमध्ये परमिशन, मुंबईसारख्या ठिकाणी बिल्डिंगमध्ये परमिशन भेटत नाही तुमचा शौक पूर्ण करण्याला, आणि लोक इथे मंडे टू फ्रायडे जॉबवर जात असतात. मग त्यांना हा एक शनिवार रविवार हा टाइम भेटतो त्यांच्या पेट ॲनिमल बरोबर स्पेंड करायला. मग आपण ही फॅसिलिटी देतो. पलाई आपल्याकडे जास्त चालतं.
मित्रांनो, ही नवीन एक संकल्पना आपण ऐकली आहे. सर, या गोठ्याचा आपण किती किती व्हरायटीज आहे? म्हणजे 250 ते
250 ते 300 बकरे राहू शकतात इथे.
राहू शकतात.
हो, एवढी कॅपॅसिटी आहे.
मित्रांनो, इतका छान प्रकारे गोठा आहे. सर, आधार उद्योग प्रशिक्षण केंद्रामध्ये यांच्याकडून आपल्याला खूप खूप शुभेच्छा. तुमचा मौल्यवान वेळ आमच्यासाठी दिलाय, त्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
Thank you, thank you sir.